पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला एक खबर मिळाली की जांभूळवाडीच्या इथं तो एका झाडाझुडपामध्ये एक बॉडी पडलेली आहे. मग तिथं जाऊन अधिकाऱ्यांनी चेक केला असता तो मर्डरचा प्रकार दिसून आला, म्हणून त्याच्यावरती तपास सुरू केला. परंतु ही बातमी देणारा जो होता तो या मर्डरचा विटनेस होता. तो मयताचा आणि आरोपी दोघांचाही मित्र होता आणि त्यांना त्याच्यामध्ये जो सांगितलं त्यानुसार ह्याच्यामधला जो विक्टीम आहे त्यानं आरोपीचे मानलेली बहीण होती, तिचे इंस्टाग्राम अकाउंट त्यानं स्वतःच खोलून दिलेलं होतं तिला आणि त्याच्यामध्ये त्या इंस्टाग्रामवरती तिला वाईट वाईट मेसेजेस पाठवायचा, तिच्या बाबतीत जे निगेटिव्ह होते असे पाठवायचा. तर त्यावेळेला तिनं आपला जो मानलेला भाऊ आहे, याच्यातला आरोपी जो सूरज आहे, त्याला सांगितलं की असं असं होतंय म्हणून. तेव्हा त्यानं ते चेक करायचा प्रयत्न केला इंस्टाग्रामवरती की हे कुठून मेसेजेस येत आहेत आणि त्याच्यासाठी त्यानं ज्यावेळेला व्हिडिओ कॉल लावला त्यावेळेला त्याला समोर मयत जो आहे रोहित त्याचा तो दिसला. त्याच्यावरून त्याच्या लक्षात आलं की हे सगळं रोहितच करत आहोत आणि मग ह्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी हे तिघंजण तिकडे गेलेले होते हा मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी, परंतु त्याच्यामध्ये त्यांचे भांडणं झाले आणि भांडणामध्येच सूरजनं मग त्याला तिथला दगड घेऊन रोहितला जीवानिशी मारलेला आहे आणि सगळे आरोपी याच्यातले पकडले गेलेले आहेत. हा.